जय शिवराय मित्रांनो, दोन सप्टेंबर रोजी मराठवाड्यासाठी हैद्राबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय निघाला आणि तिथंच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे. आता मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबर पूर्वी याची अंमलबजावणी सुरू करा अशी सुद्धा मागणी करण्यात आली होती आणि त्याच धर्तीवर सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आता सूचना काढलेल्या आहेत की ग्राम पातळीवर जी समिती नेमल्या जाणार आहे त्या समितीमध्ये ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक हे तिघ जण असणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून चौकशी केल्या जाणार आणि सक्षम अधिकारी मग तो पाहणी अहवाल बघणार आणि त्यानुसार मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा आणि कुणबी यांना ओबीसीचं प्रमाणपत्र म्हणजे कुणबी नोंदीचं प्रमाणपत्र दिल्या जाणार आहे. आता हे कसं मिळवायचंय, नेमकं यामध्ये काय काम करायचंय हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता सध्या ज्या काही चर्चा चालू आहेत की हा जी आर खोटा आहे, या माध्यमातून मिळणार नाही, काही जण म्हणतात मिळणार आहे, या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपलं लक्ष फक्त आपली जर नोंद आढळली नसेल, या अगोदर आपल्याला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं नसेल तर ते कसं मिळणार आहे या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, या अगोदर सुद्धा बऱ्याचशा कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून प्रमाणपत्र सुद्धा मिळालेले आहेत. मात्र त्याच गावातील त्याच भावकीतील काही लोक असे आहेत की यांची नोंद आढळलेली नाही. आता त्यांची नोंद आढळली नाही म्हणल्यावर त्यांना कसं मिळणार, तर या शासन निर्णयामध्ये सविस्तर दिलेलं आहे की त्या भावकीतील म्हणजे त्या आडनावाच्या व्यक्तींचं जर कुणबीची नोंद आढळलेली असेल तर त्यांनी त्या भावकीतल्या आपल्या ज्या आडनावाचे असतील त्यांना शपथपत्र द्यायचं आणि त्या शपथपत्राद्वारे त्यांना मिळणार आहे. आता हा झाला एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा आहे की मग ज्यांची नोंदच आढळली नाही तर त्यांच्यासाठी ही समिती काम करणार आहे हैद्राबाद गॅझेटच्या नोंदीनुसार. कारण पहिली वेळ अशी आहे की हैद्राबाद गॅझेट हे लागू झाले आणि मराठवाड्यातल्या सर्वाधिक नोंदी शोधण्याचं काम हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे झालेलं आहे. मग आता ज्यांच्या नोंदी आढळल्या नाहीत तर त्यांना तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा त्या गावात राहतात हा पुरावा त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. आता जवळपास बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे जमिनीचा महसुली पुरावा आहे, रहिवासाचा पुरावा आहे, ग्रामपंचायतचा पुरावा आहे, असे बरेचसे पुरावे आहेत. आता हा तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा आपल्याला त्या समितीला द्यावा लागणार आहे. कोणत्या, जी आपल्या ग्रामीण भागात ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांची जी समिती त्यांना दिल्याच्या नंतर तो पाहणी अहवाल करणार, त्यानंतर ते सक्षम अधिकाऱ्याकडे देणार आणि मग सक्षम अधिकारी हे त्याच गावातील रहिवासी आहेत पूर्वीपासूनच्या आहेत, त्यानंतर हैदराबाद गॅझेटच्या नोंदीचा आधार घेतला जाणार आणि त्यांना सुद्धा कुणबी पत-, प्रमाणपत्र दिल्या जाणार आहे. मात्र महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हे काम आपल्याला करावं लागणार आहे. आपण जर नुसतं समिती करील समिती पाहिल तर यावर बसायचं नाही आणि होईल तवर जास्तीत जास्त माझं तर काय म्हणणं आहे की प्रत्येकानं आपली कुणबी नोंद कशी आढळल किंवा आपले जे काही जवळचे भावकीतले लोक आहेत त्यांची जर आढळली असेल तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला कुणबी नोंद ही खूप सर्वात महत्वाची आहे. कारण कुणबी नोंदीला कोणत्याही प्रकारचं चॅलेंज होणार नाही. कारण काही लोक हैदराबाद गॅझेट बाबत कोर्टात सुद्धा जाणार आहेत आणि कोर्टात पुढे काय होईल हे सांगता येत नाही. मात्र जर कुणबी नोंद आढळली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं कोणीही अडवू शकणार नाही. त्यामुळे आता ही समिती कामाला लागलेली आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला हे यश आलेलं आहे. आता तुम्हाला यावर काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.